नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्रातील आजचे सोन्या चांदीचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आजचे सोन्याचे दर प्रति एक ग्रॅम मुंबई चोवीस कॅरेट सोने आठ हजार एकशे बारा रुपये, बावीस कॅरेट सात हजार चारशे छत्तीस रुपये, पुणे चोवीस कॅरेट सोने आठ हजार एकशे बारा रुपये, बावीस कॅरेट सात हजार चारशे सदोतीस रुपये, कोल्हापूर चोवीस कॅरेट सोने आठ हजार एकशे तेरा रुपये, बावीस कॅरेट सात हजार चारशे छत्तीस रुपये, नागपूर चोवीस कॅरेट सोने आठ हजार एकशे अकरा रुपये, बावीस कॅरेट सात हजार चारशे सदोतीस रुपये, नाशिक चोवीस कॅरेट सोने आठ हजार एकशे बारा रुपये, बावीस कॅरेट सात हजार चारशे पस्तीस रुपये. आजचे चांदीचे दर प्रति दहा ग्राम मुंबई नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये, पुणे नऊशे सत्त्याऐंशी रुपये, कोल्हापूर नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये, नागपूर नऊशे एकोणनव्वद रुपये, नाशिक नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये.